Very good Hrithik, Sallu, very good. Sallu, Sallu, राईटनी turn घ्या, राईटनी परत सल्लू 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 सल्लू. Very good. हे काला चष्मा, मन काला चष्मा, क्लॅप. काला चष्मा जचता है, क्लॅप. Very good. Okay, जमलं इथपर्यंत? आता लास्टच्या टू स्टेप्स फक्त. किती? फक्त टू स्टेप्स. मग गरबोली आपली संपली. मग आपण दोनदा राऊंड खेळू, पूर्ण गरबोली खेळू आणि मग साधा गरबा स्टार्ट करू. ठीक आहे? आवडली सर्वांना गरबोली? नक्की? आवाज? क्या बात है. चलो, फाईव्ह सिक्स सेवन गो.
आले मी असं नका बघू पाहू इथे मला केला शृंगार आज घातलाय असा दिसते मी भारी जाणू जरा मी खास. नखरेवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी पागल करते तुझे मोरनीशी चाल. आता वाईट मान वरती ओके राईट फोटो काढतो असा होणार ज्याने वातावरण टाईट. मस्त खुशीमध्ये बायको माझी करीन पिलो फाईट. माझ्या होऊ दे पगार गिफ्ट करतो रिंग लाईट. नको मला चहा खारी आता जेवण करून जाय. सेलिब्रिटी तू मी तुझा पीए बनून जाईन. येणार सेल्फीसाठी क्राऊड मला फील होणार प्राऊड. जाशील इंस्टावर लाईव्ह आणि मी कमेंट करत पाय करीन कष्ट माझ्या पैशाने घेणार मेकअप किट राजा होणार मी इन्स्टाची स्टार.
अ, सर्वप्रथम उद्यापासून होणाऱ्या नवरात्र उत्सवासाठी आणि येणाऱ्या दसऱ्यासाठी सर्व सर्वांना शहरातील सर्व जनतेला शुभेच्छा. आणि अ, आनंदनगरमधील महिला मंडळांनी आयोजित केलेल्या रसरंग या गरबा वर्कशॉपसाठी आलेल्या सर्व महिलांचं मी स्वागत करते. आणि आजच्या आणि कालच्या या गरबा वर्कशॉपला सर्व महिलांनी चांगला प्रतिसाद दिला. सगळ्या महिलांना उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण आहे. दीड दोनशे महिलांनी आज उपस्थिती दाखवलेली आहे आणि सर्व महिलांना खूपच आनंद झाला आणि खूप छान वाटतंय. सगळ्यांना शिकायला मिळालं नवीन काहीतरी. नाशिकहून टीम आलेली आहे शिकवण्यासाठी. प्रतिसाद चांगला मिळतोय आणि पुढच्या वर्षी आपण अजून लवकर वर्कशॉप सुरू करू पंधरा दिवस आधी, त्यामुळे मग अजून महिला येतील. आता नवरात्रीचे दिवस असल्यामुळे महिलांना थोडं वेळ कमी आहे. सर्व महिलांमध्ये मिळून मिसळून करायला खूप आनंद वाटला आणि माझ्या मी केल्यामुळे सर्व महिलांना आनंद झाला. त्यांचं सगळ्यांचं म्हणणं होतं, ताई तुम्ही पण या, तुम्ही पण करा. त्याच्यामुळे मी दोन पाच मिनटं केलं खरं.
असाच महिलांनी प्रतिसाद द्यावा. खूप अजून आज शंभर आल्या, दोनशे आल्या, पुढे अजून भरपूर याव्या महिलांनी. आणि घरातून चूल मूल सांभाळता सांभाळता हा एक आनंद वेगळा महिलांचा, तोही महिलांनी खूप आनंदात साजरा केलेला आहे. खूप छान वाटलं.